नमस्कार पालकांनो. बहुतेक वेळेला घरामध्ये टीनेजमधली मुलं असली आणि त्यांचं तुमच्याशी भांडण झालं, त्यांनी तुमच्याशी वाद घातला किंवा तुम्हाला ते जर उद्धटपणाने उत्तर देऊ लागले तर आपलं मन खूप दुखावतं. आपल्याला असं वाटतं की हाच का तो मुलगा ज्याच्यावर मी इतकं प्रेम करत होते, आता याला माझी काही गरजच राहिलेली नाही, आता याला आपल्या आईवडिलांविषयी प्रेमच राहिलेलं नाही. असं नकारात्मक वातावरण बहुतेक वेळेला आपल्याला घराघरांमध्ये दिसून येतं. माझ्याकडे आलेल्या 2-3 केसेसमध्ये मला ह्या गोष्टी खूप प्रामुख्याने आणि अत्यंत प्रभावीपणे जाणवल्या की आई आणि मुलगी दोघीही एकमेकांवरती आरोप करत होत्या की ही मला समजून घेत नाही, ही मला खूप जास्त कंट्रोल करते. आई असं म्हणत होती की हिचं आता आमच्यावर प्रेमच नाही, हिला आमच्याविषयी काही आदरच नाही, मला खूप काळजी वाटते की भविष्यामध्ये ही अशी झाली तर काय होईल. दुसरे एक बाबा पालक होते, ते म्हणाले की आमच्या घरात एकाच वेळेला माझी 12 वर्षाची एक मुलगी आणि 12 वर्षाची बायको या दोघी एकमेकांशी भांडत असतात, त्या दोघीही जणू काही एकाच वयाच्या होऊन जातात. पालकांनो, ज्या वेळेला तुमची मुलं अशी वागतात त्यावेळेला तुमचं मन दुखावणं, तुम्हाला अपमानास्पद वाटणं, तुम्हाला त्यांच्या भविष्यामध्ये त्यांचं वर्तन किंवा वागणं कसं असेल याची काळजी वाटणं अगदी स्वाभाविक आहे. पण मग अशा वेळेला आपण हा विचार करायला हवा की हेच मूल लहान असताना आपण त्याच्यावर किती प्रेम करायचो. ही त्यांची एक फक्त अवस्था आहे ज्याला आपण टीनेज म्हणूयात किंवा कुमारावस्था म्हणूयात. या अवस्थेमध्ये त्यांचा त्यांच्याशी चाललेल्या संघर्षामुळे बऱ्याच वेळा मुलं कंटाळून, चिडून, रागावून आपल्याला उलट उत्तरं देतात, नको ते शब्द त्यांच्या तोंडून निघून जातात. पण ते आपण पर्सनली घेणं फारसं योग्य नाही आहे. त्याचं कारण असं आहे की जसं लहान मूल असतं त्याच्या आपण सगळ्या गरजा लक्षात घेतो की त्याला केव्हा भूक लागली आहे, त्याला केव्हा खेळायचं आहे, त्याची शी शूचा ची वेळ काय आहे, किंवा घरामध्ये वृद्ध व्यक्ती असतील तर त्यांच्या खोडी असतात, सवयी असतात, त्यांच्या काही गरजा असतात, त्या आपण वेळेवर पुरवतो. आपण जेव्हा आपल्या ह्या टीनेजमधल्या मुलांकडे ही एक अवस्था आहे, हा एक कालखंड आहे, त्या कालखंडामध्ये मुलांच्या मागण्या, त्यांच्या गरजा, त्यांचे विचार, त्यांची मतं ही वेगळी आहेत, त्यामुळे त्यांच्या सवयी पण थोड्याशा वेगळ्या आहेत. हे जेव्हा आपण समजून घेऊ त्यावेळेला आपल्याला हा त्रास कमी होईल. आणि आपण एखादी गोष्ट वैयक्तिकरित्या जर घेत असू की माझ्या मुलाचं माझ्यावर प्रेमच नाही, त्याला आईवडिलांविषयी आदरच नाही, तर हे सगळे जे आपण मनामध्ये गोष्टी ज्याला आपण पर्सनली म्हणतो त्या गोष्टी घ्यायच्या नाही आहेत. त्याचं आणि आपलं बॉन्डिंग टिकून राहणं याच्यावरती आपण 80% भर देऊया आणि 20% भर त्याच्या चुकलेल्या गोष्टींबद्दल दुरुस्त करण्यासाठी त्याच्याशी संवाद साधण्यामध्ये देऊया. कारण आपण त्याच्याच वयाचे होऊन जर त्याच्याशी भांडायला लागलो किंवा उलट उत्तरं द्यायला लागलो किंवा वैयक्तिकरित्या आपण जर स्वतःला हर्ट करून घ्यायला लागलो, अपमान स्वतःचा मानून घ्यायला लागलो, तर हे आपलंच मूल आहे. हा कालखंड संपल्यानंतर हे मूल पुन्हा एकदा तसंच तेवढ्याच ताकदीने तुमच्यावरती प्रेम करणार आहे. कारण त्यांचं प्रेम नसतं किंवा त्यांना रिस्पेक्ट नसतो असं अजिबात नाही आहे. तेव्हा असं म्हणून किंवा असं मानून आपल्या घरामधलं वातावरण नकारात्मक करणं हे सोयीचं नाही आहे. आपल्याला एक काम करायला लागणार आहे की या टीनेजमधल्या मुलांच्या बाबतीमध्ये त्यांचा हा एक शॉर्ट स्पॅन आहे किंवा त्यांचा हा तात्पुरता कालखंड आहे, ज्या कालखंडामध्ये त्यांचा स्वतःशी स्वतःही संघर्ष चाललेला आहे. आणि अशा याच्यामध्ये ज्यावेळेला आपण त्यांना अधिकाधिक सारखं पुश करत असतो, अमुक असं वाग, असं ठेव, असं अभ्यास कर, सांगण्याला हरकत काहीच नाही आहे, पण त्याचा अतिरेक जेव्हा होतो त्यावेळेला मुलं चिडतात, त्यांची सहनशक्ती संपते. कारण एकदा ऐकल्यानंतर दुसऱ्यांदा पुन्हा तीच सूचना ऐकण्याची त्यांची इच्छा नसते, केवळ नाईलाज म्हणून ते सगळं हे ऐकत असतात. तेव्हा या सगळ्या गोष्टी जर आपण जाणून घेतल्या तर त्यांच्याशी आपल्याशी असलेलं नातं त्यांचं किंवा ते जे आपल्याला काही बोलत आहेत ते वैयक्तिक घेऊ नका. आपण बॉन्डिंग टिकवून धरूया आणि त्यांच्यामध्ये करेक्शनसुद्धा करूया. धन्यवाद.